शिवरायांच्या स्वराज्यामधील सैनिकांना मराठा म्हणायचं. मराठा म्हणजे कुठली जात नव्हती, मराठा एक सिम्बॉल होता, symbol of warship, symbol of शौर्य. ह्या शौर्याचं प्रतीक हे मराठा होतं. आज जाती जातीमध्ये समाज एकमेकाच्या अंगावरती हाना मारे करेपर्यंत उठलाय, इथपर्यंत साहजिक आहे हो, इथपर्यंत आपण मान्य करू शकतो. पण आपल्या समोर एखादी जर विदारक घटना घडत असेल तर त्यावेळेस एका जातीचं लेबल लावून त्यावेळेस शंडासारखं शेपूट खाली घेऊन बसतो हा समाज कुठल्या थराला हे राजकारण लोक नेऊन ठेवतील याचं आपण साधं विचार सुद्धा करू शकत नाही. मित्रांनो, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपल्याला आज याच एका विषयावरती बोलायचं आहे. पायाखाली मुंगी सुद्धा चिरडू नये ही बुद्धाची शिकवण आणि अठरा पगड जाती घेऊन स्वराज्य उभा केलेल्या शिवरायांची शिकवण हेच आहे की सर्वांना सोबत घेऊनच आपण एखादी मोठी मोहीम फत्ते करू शकू. आपल्या संतांची शिकवण पण हेच आहे. पण हल्लीचं राजकारण पाहिलं गेलं, हल्लीचं जे काही हे राजकारण बघितलं गेलं तर जाती जातीमध्ये लोक विभागून टाकून या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणानं महाराष्ट्राच्या सामाजिक बांधिलकीचा पोथराच उडवून टाकलाय. लोकशाहीचे म्हणा किंवा ह्या जाती व्यवस्थेचा जो काही पंचनामा आहे यांनी हा पंचनामाच केलेला आहे. अहो, ह्या गोष्टी कळल्या पाहिजे की ख्रिश्चन धर्मामध्ये कधी जातीचे तुम्ही भांडणं ऐकलेत का? मुस्लिम धर्म बघा, मग जाती कुठल्या आहेत हे सुद्धा माहिती नाही. जैन बघा, फक्त जैन धर्म आहे म्हणून माहित आहे, मुस्लिम धर्म आहे म्हणून माहित आहे, ख्रिश्चन धर्म आहे म्हणून माहित आहे, पण एकमेव हिंदू असा आहे त्यामध्ये ही अमुक जात, ही तमुक जात, ही उच्च जात, ही नीच जात, हे जाती व्यवस्थेमध्ये हे भरडून गेलेली ही व्यवस्था आहे. हे राजकारणामध्ये राजकारण्यांना जिवंत ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. ज्यावेळेस इंग्रज भारतामध्ये आले होते त्यावेळेस हा समाज त्यांना फोडणं शक्य नव्हतं. त्यावेळी यांनी जातीचं विष या ठिकाणी पेरून त्या भारतामध्ये त्यांनी राज्य केलं. आता हीच अवस्था सध्या आलेली आहे मित्रांनो. त्याहूनही बिकट काळ आता आलाय. त्यावेळेस स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ह्या सगळ्या जाती एक होऊन लढल्या होत्या. आता ह्या जाती आपल्या राजकीय स्वार्थापायी एकमेकांमध्ये लढवल्या जात आहेत. हेच विदारक सत्य आपल्या समोर मित्रांनो आज मांडायचं आहे. हा व्हिडिओ पाहताना कुठला धर्माचा आहे, जातीचा आहे, तुम्ही हे बघून व्हिडिओ पाहू नका. एक माणूस म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा मित्रांनो, याची गरज आहे.
आता महाराष्ट्रामध्ये जर बीडचं राजकारण घेतलं गेलं, एकूणच नांदेड, बीड, जालना, धाराशिव, लातूर या एका सात ते आठ जिल्ह्यामध्ये यामध्ये काही दिवसापासून वंजारा आणि मराठा हा वाद पेटवला गेलाय. एकेकाळी एकमेकाच्या घरामध्ये जाऊन राखी बांधणारे, एकमेकांच्या कपडे बदलून लेवणारे, एकमेकाच्या आतरुणामध्ये झोपणारे हे मित्र आज एकमेकाचे दुश्मन होऊन बसले. गावागावामध्ये, गावगाड्यामध्ये ओबीसी मराठा हा समाज एकमेकाच्या खांद्याला लाव खांदा लावून सामाजिक कार्य करायचा, कौटुंबिक कार्य करायचा. पण आज समाज एकमेकाचं कसं वाटोळ होवे होईल हे उघड्या डोळ्यानं चित्तोय. आपण आज कितीही मोठे झालोत पण आपण आज हारलोय मित्रांनो. आपण आज शून्य आहेत. एवढे शिक्षण घेऊनही आपण आज झिरो आहोत. अहो, जर माणूसच उरला नाही तर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं आरक्षण पाहिजे आणि तुम्ही आरक्षण घेऊन काय करणार आहात? आरक्षण हा एक विषय वेगळा आहे, पण आरक्षणाच्या माध्यमातून जर अशा गोष्टी होत असतील तर हे लाजिरवाणी गोष्ट आहे. एके दिवशी फक्त जातीच उरतील, माणसं उरणार नाहीत, हे तेवढंच मित्रांनो सत्य आहे. जन्मानंतर जात येते आणि मृत्यूनंतर ही जात जात नाही, ती जात आहे आणि तुम्ही त्यासाठी एकमेकांच्या जीवावर उठलात, हीच एक शोकांतिका आहे. आता हे प्रकरण कुठलं आहे माहिती नाही, पण हे प्रकरण ताजच आहे, या पावसाळ्यामधीलच आहे. पंकजा मुंडेताई यांच्या अकाउंटवरनं हे पब्लिश झालेलं आहे. एक लहानसा व्हिडिओ आहे चाळीस सेकंदाचा. त्यामध्ये काही तरुणांची गाडी आणि तरुण पाण्यामध्ये वाहून जात असतात. त्यावेळेस काही तर लोक उभारलेले असतात, ते लोक त्यांना पाहून ते पुढे जातात आणि हे आयघाले मरुदे वंजारी आहेत, हे त्यांचं वाक्य हे माझ्या मनाला खूप मित्रांनो लागलंय. जातीनं मराठा आहे मी, पण हे जे वाक्य आहे हे वाक्य मानवतेला काळीमा फासणारं तेवढंच विदारक आहे. आपण कितपर्यंत एकमेकाच्या जातीवरून जातीवर प्रश्न विचारणार आहोत? आपण कधी हिंदू म्हणून एक येणार आहोत का? हिंदूमध्ये फक्त हिंदूच एवढा असेल, ह्या जाती ज्या आहेत ह्या जातीपासून आपण मुक्त कधी होणार आहोत, हा एक मोठा प्रश्न आहे. आयुष्यभराची कमाई एकाची वाहून जात होती, त्या ठिकाणी काही टवाळके तिथं उभारून त्याला बघून जात होते आणि आयघाले वंजारी आहेत मरू दे असं म्हणून जात होते. मग त्या नेमकं वाक्याचा अर्थ काय लावायचा?
अहो, पायाखाली मुंगी मरू नये. एखादा जर मुंगी पाण्यामध्ये जात असेल तर त्याला वाचवतो आपण काठी टाकून, पण ते आपण मरू देत नाही. पण इथं जिवंत हाडाकाडाचे दोन लेकरं वाहत होते, आपली साठवलेली पुंजीतून घेतलेली गाडी ते वाचवत होते, त्यावेळेस हेच लोक त्यांना पाहत आहे घाले मरू देत, वंजारी आहेत हे म्हणून बोलणार आहे. हा, नक्कीच आपण या गोष्टी समर्थन करत नाही. ज्या प्रवृत्ती आहेत त्या वाईट आहेत, ते वाईट आहेत, ते मराठ्यामध्ये आहेत, वंजारीमध्ये आहेत आणि हे प्रत्येक समाजामध्ये असतातच. त्या अपवाद मित्रांनो ठेवायच्या. एखाद्या व्यक्तीमुळं पूर्ण समाजाला बदनाम करणं हे कधीही समाजाच्या हिताकरता किंवा आरोग्यासाठी हे हानिकारक असणार आहे. तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या एक वेळेस. तो व्हिडिओ तर मी पाहिलाय. या व्हिडिओ बघून समाज कुठं चाललाय याकडे माझं तर जो हे होता बदलून गेलेला आहे पूर्णपणे. हा असा व्हिडिओ मित्रांनो, म्हणजे नेमकं हे देशाची वाटचाल, राज्याची वाटचाल ह्या राजकारण्याने कुठपर्यंत नेऊन ठेवले हो? भगवान बाबा असतील, तुकाराम महाराज असतील, हे संत लोक होऊन गेले. या संत लोकांनी कुठल्याही जाती करता कधी कार्य केलं नाही. गोपीनाथ मुंडे साहेबांनी हे कुठली जात पाहून काम केलं नाही. जे काही थोर पुरुष आहेत ह्या लोकांनी कधी जाती बघितल्या नाही. तर आपण ह्या जातीसमोर घेऊन एकमेकांशी का भांडतो? ज्यावेळेस गरज मराठ्यांना असते त्यावेळेस हक्कानं त्या ठिकाणी पूर्वी ओबीसी जायचा, वंजाराच्या घरी परत मराठा जायचा. पण आता ह्या मधल्या काळामध्ये नेमकं काय झालंय की एकमेकांच्या जीवावर हे दोन्ही समाज उठलेत. मित्रांनो, कारण काय आहे? एखाद्या नालायक प्रवृत्तीमुळं तुम्ही पूर्ण समाज दोषी करत असाल तर आपल्या एवढा मूर्खपणा मित्रांनो कोणीच करत नाही.
अहो, हे राजकारणी फक्त आपल्याला हवा मारत असतात त्यांचं राजकारण टिकवण्यासाठी, पण आपण ते राजकारण न टिकवता ह्या राजकारणाच्या पलीकडं एक माणुसकी आहे, मानवता आहे. त्या मानवतेसाठी अनेक संतांनी आपलं हुतात्म्य दिलंय. आपण त्यांचं हुतात्म्य, त्यांचं जे काही त्याग आहे, आपण याची थट्टा करत आहात. ते जे काही व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ एक सर्वात मोठी हार आहे ह्या राजकारण्यांची किंवा ह्या समाजामध्ये वावणाऱ्या ह्या हरामखोर नेत्यांची एक सगळ्यात मोठी हार आहे. आणि त्यांनी करून दाखवलं, त्यांनी माणसापासून माणूस तोडून दाखवलं मित्रांनो. हे कदापि ह्या आपल्या आरोग्याशी केलेली एक छेडछाडच आहे. आता हे राजकारण नेमकं कुठपर्यंत घेऊन जाईल काही सांगता येत नाही, पण तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा. आणि या पलीकडेही माणुसकी असते, जाती पलीकडेही राजकारण असतं. तुमचं या विषयावरती मत काय आहे नक्कीच खाली व्यक्त होत चला. आपण जातीच्या बाहेर निघून धर्म म्हणून कधी एकत्र येणार आहोत हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय आहे भरभरून खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ पोहोचवायचा प्रयत्न करा. आज आयघाले वंजारी आहेत मरू देत असं काही बोलतील, उद्या तेच लोक आयघाले मराठे आहेत मरू देत हे म्हणायला भिणार नाहीत. कारण आपण जे पेरतो तेच उगवतं हे तेवढं सत्य आहे. रामकृष्ण हरी.